मग आता काय करणार त्याला? आजारी पडतं काय गुडघे गेलं सगळे तिथे.
नाही ना, पोटदुखी सांगा की पोटदुखी आहे म्हणून सांगा.
पो पोट बी दुखते काय, फुगले पोट. हे बघा, कुणी आलं नाही, येऊन बी गेले तिकडे, येतात संध्याकाळ कोणी तशीच जात असतात, घरी आलेच नाही तिथे.
की नाही?
अर्धा दिला करपत ना तरी कुणी येत नाही काढायला.
टॅक्स
आम्हाला सोडतात का टॅक्स जावा?
बघायला यांना दाखवायला.
अहो पंधरा वीस हजार रुपये मध्ये टॅक्स भरला.
नांदोशी गावामध्ये आहोत आणि घुले कुटुंबियांची आपण जेव्हा घराची पाहणी केली, गावात अर्थात प्रत्येक ठिकाणी जे आपण माझं बाजूला पाहतोय, बादली असेल, तांबे असेल, मोठे बॅलर असतील, पाण्याच्या सिंटेक्सच्या टाके असतील, या सर्व पाण्यामध्ये जे आहे हे पाणी जे आहे गावकऱ्यांना साठवून ठेवावं लागतं.
हे बघा,
मात्र हे दूषित पाणी आहे, पण वापरण्यासाठी त्यांना दुसरा पर्याय नाही.
हे बघा, बघा.
बाबा काय समस्या आहे? एवढं पाणी साठवतंय, आज फेब्रुवारी महिना सुरू आहे, तशी झाला आहे, अशी एवढी परिस्थिती कशी काय?
अहो पाणी लागतंय साहेब, पाणी लागतंय आम्हाला पाणी.
हम्म.
ते बी दहा दहा वाजता पाणी येतंय रात्रीच्या.
होय,
हा पाणीवाला बी वेळेवर पाणी सोडित नाही.
आता खरं एवढं दूषित पाणी येतंय, मग कसं काय?
मग आता काय करणार त्याला? आजारी पडतं काय गुडघे गेलं सगळे तिथे.
नाही ना, पोटदुखी सांगा की पोटदुखी आहे म्हणून सांगा.
पो पोट बी दुखते काय, फुगले पोट. हे बघा.
कशा दूषित पाण्यामुळे रोज येत नाही
हा
हा,
पाणी
रोज नाही येत,
रोज थोडं पाणी येतं.
का?
दोन दिवसांनी येते,
इथं या बाबा, इथून
दोन दिवसांनी पाणी आल्यानंतर मग ते किती ना पुरायचं, मग मग ते तेवढं भरायच लागत आहे.
बरोबर लागतंय.
मग गुराढोरांना कसं काय?
मग एका हेच भरून ठेवायचं, एक तर गुरु आहे त्याला जे भरून ठेवायचं.
हे काय?
तुझं पोट फुगले, हातपाय दुखते पाण्यावर, दूषित पाण्यामुळे का?
हा
मग आता गावाचा उरूस आहे, मग कसं काय?
मग आता काय करणार त्याला? विलाज नाही त्याला, काय करणार?
पाण्याची सोय झालीच पाहिजे नाही.
करणार काय? तुम्ही सोय करत नाही आमची तर करणार काय?
मग आता एवढे परवा सगळे मंत्री येऊन गेले, पालिकेचे अधिकारी येऊन गेले, इथं कोण आलं होतं की नाही?
कुणी आलं नाही, येऊन बी गेले तिकडे, येतात संध्याकाळ कोणी तशीच जात असतात, घरी आलेच नाही तिथे.
घरी नाही, पण गावकऱ्यांशी संवाद तरी साधतात की नाही?
अजिबात नाही. आता तुम्ही कसे येऊन बोलता आमच्याशी, तसं ते कुणी असं इथपर्यंत आलेलं नाही.
अहो आमचा नळ तर चेंबर होय, ते गटार बघतात तर डमार करतात तुम्ही. अर्धा दिला करपत ना तरी कुणी येत नाही काढायला.
टॅक्स वगैरे भरता की नाही?
हा
टॅक्स
अहो टॅक्स भरल्याशिवाय पाणी मिळतं का आम्हाला?
मग.
पाणी देणार आहे का आम्हाला?
आम्हाला सोडतात का टॅक्स जावा?
बघायला यांना दाखवायला.
अहो पंधरा वीस हजार रुपये मध्ये टॅक्स भरला,
त्यांचं पाणी पुढं चेंबर होते तिथे.
काय करणार?
तर ही सगळी परिस्थिती आहे नांदोशी भागातील रहिवाशांची. प्रत्येकाच्या घरी गेलं तरी हीच परिस्थिती पाहायला मिळते. रो- दिवसाआड एक तास पाणी येतं, ते देखील दूषित येतं आणि गावकऱ्यांना नाहक त्रास हा सहन करावा लागतो. पालिकेमध्ये जेव्हा गावं गावं जी आहे समाविष्ट झाली, मात्र त्यांचं आरोग्य जे आहे ते आता गावच्या वेशीवर टांगलेलं आहे. प्रत्येकजण गावामध्ये आजारी आहे, कोणत्या ना कोणत्या कारणातरी समस्या त्यांना भेडसावत आहेत. पालिकेमध्ये गावं समाविष्ट झाली, गाव सुद्धा टॅक्स भरतंय, मग यांच्या आरोग्याची विल्हेवाट लावली कोणी?